नमस्कार मित्रांनो, PB Telange YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता माझे चाललेले आहे भाकरी, मस्तपैकी भाकरी करणार. आज जायचं आहे ना मला गावाला, मज्जा आहे आमची तिकडे गावाकडे. तर दाखवते की तिकडे. तर आता मी आवरते कामं, माझी कामं राहिली अजून. स्वयंपाक करून घेते मस्तपैकी, शेवग्याची भाजी, भाकरी, भात. आधी स्वयंपाक करून घ्यायचं, नंतर न कामं आवरायची. ह्यांनी जेवण करून जातात ना, बाकीचे कामं आल्यावर आवरायचं आपलं. तर दाखवते तुम्हाला मी माझी भाकरी किती छान असते, किती मोठी मोठी करते मी. एकच मिनिट. दिसले का माझी भाकरी? हे असं असती माझी भाकर, तवा भरून भाकर असते माझी. आणि इथं आहे शेवग्याची शेंगा, इकडं आहे भात, इकडं थापणं चालले. आणि आता मस्तपैकी मी भाकरी बनवणार आहे. काय करणार हो, मला कॅमेरा इथं ठेवायला येते. एकटं असलं की असंच होतंय, त्यांनी असलं की इकडून फिरवते, असं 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 असते त्यांचं. आता भाकरी करून घ्यायची मस्तपैकी. भाकरी झाल्यावर भाजी करते. भात तर झाले आता, मग भांडे आहेत आवरते. मग परत मग बॅग भरली, बॅग भरली आहे, पण थोडेफार राहिलेत काय वस्तू, ते ठेवायचे आहेत अजून. मग आज मस्तपैकी जायचं गावाला, मज्जा येते हो गावाकडं म्हणलं की. पर तिकडून येते वेळेस बघा एकदम नाराज होते. आईकडं मज्जा येते तिकडं पण, इकडं सासरी पण मज्जा येते, कारण मल्हार आहे ना हो इकडं, माझं छोटू मोटू लेकरं आहेत ना इकडं, म्हणून करमते जास्त, दुसरं काय नाही. या मस्तपैकी शेवग्याची भाजी भाकरी खायला. म्हणतो की जशी भाकर फुगते ना तशी मी फुगते असं म्हणतात मला, पण मी एवढी टम फुगत नाही हो. मला म्हणतात तसं, जशी भाकर फुगते ना तशी फुगतीस तू राग आल्यावर, असं म्हणतात मला. एवढी भाकर जशी टम फुगल्या ना तसं मी फुगत नाही आहे, माहिती आहे का? काय म्हणून म्हणते तो मला लई. जाऊ द्या, घ्यायचं सांभाळून. झालेत आता मस्तपैकी भाकरी, भाजी करून घेते आता. शेवग्याची मस्तपैकी भाजी करून घ्यायची. इकडं भात झालेला आहे मस्तपैकी, इकडे बघा भाजी केलं की.